नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाअंतर्गत देशाने परिवर्तनाच्या युगाला आरंभ केला असून डिजिटल युगात ऑनलाईन शिक्षण हे एक महत्त्वाचं साधन बनलं आहे, असं राज्यपाल CP Radhakrishnan यांनी म्हटलं आहे. राज्यपालांच्या उपस्थितीत आज कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाच्या 33व्या दीक्षांत सोहळ्याच्या कार्यक्रमात ते बोलत होते. विद्यार्थी, समाज आणि उद्योगाच्या गरजा पूर्ण करण्यासाठी सामूहिक प्रयत्न करावे लागतात, असं ते म्हणाले. शिक्षक नवनिर्मिती, सृजनशीलता आणि संशोधनाच्या मानसिकतेला प्रेरणा देत असतात. त्यामुळे शिक्षकांनी तंत्रज्ञान आत्मसात करून विद्यार्थ्यांमध्ये जीवन कौशल्य रुजवावीत, असं आवाहन त्यांनी केलं. राज्यपालांनी जळगावमध्ये डॉक्टर उल्हास पाटील वैद्यकीय महाविद्यालयातल्या विद्यार्थ्यांशीही संवाद साधला. सध्याच्या स्पर्धेच्या वातावरणात विद्यार्थ्यांनी संशोधनपर अभ्यासक्रमावर भर द्यावा, असा सल्ला त्यांनी विद्यार्थ्यांना दिला. जागतिक स्पर्धेसाठी जग सध्या खुलं आहे. देशातल्या कानाकोपऱ्यात शिक्षण पोचत आहे. तसंच नवीन शैक्षणिक धोरणामुळे विद्यार्थ्यांसाठी अनेक संधी उपलब्ध होत आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांनी वेळ वाया न घालवता संधीचं सोनं करावं, असा कानमंत्र त्यांनी दिला. राज्यपालांनी यावेळी महाविद्यालयातल्या नेत्र विभागाचीही पाहणी करून रुग्णांची माहिती घेतली. तसंच त्यांनी रुग्णांशीही संवाद साधला.